नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा गाजतोय आणि स्वातंत्र्याच्या काळापासून जेव्हापासून इंग्रज गेले त्यानंतरही देशातील राजकारण्यांची सत्ता, लोकशाही भारतामध्ये आली, अनेक निवडणुका झाल्या आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील अशी अपेक्षा दर 5 वर्षाला शेतकऱ्यांना लागून राहिलेली आहे. मात्र प्रत्येक 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळी आश्वासने दिली जातात आणि शेतकऱ्यांना अपेक्षित असं जे आश्वासन दिलेलं असतं ते पाळलं जात नाही, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती ही गेल्या काही दिवसामध्ये, गेल्या काही वर्षामध्ये आणखीन हलाखीची होत आहे. यामध्ये विशेषतः 1990 नंतर, 2000 नंतर जेव्हा पाऊस हा कमी कमी होत गेला त्यानंतर शेतकऱ्यांची परिस्थिती तर अत्यंत हलाखीची झाली. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी विकून पोरांची शिक्षणं केली आणि त्यांना शहरामध्ये छोट्या मोठ्या नोकऱ्यांसाठी, उद्योगधंद्यासाठी पाठवून दिलं. त्यानं 1990 नंतर, 2000 नंतर तर शेतीला मोठी गळती लागली. शेती परवडत नाही म्हणून तरुणाई ही मोठ्या प्रमाणावर शहराकडे वळली आणि नोकरीच्या आशेने शहरामध्ये आली आणि जो गावात शेतकरी राहिला तोही मोठ्या प्रमाणावर कर्जबाजारी झाला. त्याने जवळपास आपली सर्व जमीन विक्री काढली आणि तो भूमिहीन झाला. अशी परिस्थिती सध्या आपल्याला अनेक गावागावामध्ये दिसते. जो खरा शेतकरी आहे तो सध्या भूमिहीन आहे. म्हणजे या सर्व धोरणाला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होतो. आपलं मायबाप सरकार या धोरणाला जबाबदार आहे की शेतकरी स्वतः जबाबदार आहे? या दोन्हीही बाजूने विचार करण्याची वेळ आता आपल्यावर आलेली आहे. आणि मोठा जो शेतकरी होता तो आता एकराचा शेतकरी हा गुंठ्यावर आलेला आपल्याला दिसतोय. किती एकर शेती होती असा, किती एकर शेती आहे असं एक काळ विचारलं जात होतं. आता मात्र ते प्रकरण गुंठ्यावर आलेलं आहे. आता गावगावामध्ये आपल्याला गुंठा मंत्री दिसत आहेत. कारण शेतकऱ्यांना सरकारच्या धोरणामुळे म्हणावं की शेतकऱ्यांच्या धोरणामुळे म्हणावं, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात जमीन विकावा लागली हे मात्र कटू सत्य आहे. अनेकांकडे 50-100 एकरपर्यंत जमिनी होत्या, त्या आज 5 एकरावर आलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि त्यामध्ये 4-4, 5-5 भाऊ 20 एकरामध्ये आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे 5 एकरामध्ये आलेला शेतकरी पुन्हा त्याला 2 मुलं झाल्यास पुन्हा तो 2.5 एकर 1 एकरवर येताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचं ज्या किमान आधारभूत किंमत आहे, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला किमान आधारभूत किंमत, किमान खर्चाच्या आधारावर किंमत मिळाली पाहिजे अशी अनेक वर्षापासून शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र ती पूर्ण केलेली जात नाही. शेतकऱ्यांना वेळोवेळी शेतकरी जर कर्ज बाजारी झालेला असेल आणि त्याला शासनाकडून अपेक्षा असते की आपली कर्जबाजारीपणा कमी व्हावा, यासाठी शासनाने कुठंतरी शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून राज्यकर्तेही आपलं सरकार येण्यासाठी कर्जमाफीचं आश्वासन देतात. त्याला शेतकरी हा बळी पडतो आणि यामधून शेतकरी हा कर्जबाजारी होतो. तो जी काही छोटी रक्कम आहे ती भरत नाही, त्यामुळे ती दिवसेंदिवस वाढत जाते आणि शेतकरी कर्जबाजारी होऊन एक तर त्याला जमीन विकावी लागते, अन्यथा आत्महत्या करावी लागते. हे दोनच पर्याय शेतकऱ्यासमोर आपल्याला उरलेले दिसतात आणि मोठ्या प्रमाणावर आजही राज्यामध्ये दिवसाला 5 ते 7 शेतकरी आत्महत्या करताना आपल्याला दिसत आहेत. विविध कारणामुळे जरी ते आता आत्महत्या करत असले तरी आर्थिक अडचण यामध्ये महत्त्वाची आपल्याला जाणवते. आणि शेतकरीच का आत्महत्या करतो असाही एक प्रश्न उपस्थित होतो. कारण त्याला प्रत्येक वर्षी शेतीमध्ये आपल्याजवळची जमापुंजी टाकावी लागते आणि अपेक्षितप्रमाणे शेतातून ते उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे आपला प्रपंच चालावा कसा, मुलीचं लग्न करावं कसं, शिक्षण करावं कसं, अशा अनेक प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उपस्थित होतो आणि या विवंचनेतून, आर्थिक विवंचनेतून तो आत्महत्येसारखं पाऊल उचलत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे, स्वतः शेतकरी जबाबदार आहे की शासन जबाबदार आहे, यावर आपण चर्चा केली असता असं आढळून येतं की या परिस्थितीला दोघेही जबाबदार आहे असं आपल्याला दिसतंय. अनेक शेतकरी हे शेती करत असताना एखाद्या जोडधंद्याचा विचार करत नाही किंवा काही राजकीय नेत्यांचं असं म्हणणं आहे की एखाद्या घरामध्ये 4 ते 5 किंवा अर्थतज्ञांचं असं म्हणणं आहे की एखाद्या घरात 4 ते 5 जर असेल तर त्यांनी सर्वांनी शेतीवर अवलंबून न राहता इतरही काही उद्योगधंदे केले पाहिजे, ज्यानुसार शेतीवरचा बोजा हा कमी होईल. मात्र ग्रामीण भागात तसं न होता आपण बघतो की सर्वच जण कुटुंबातील हे शेतीवरच अवलंबून असतात आणि शेती ही निसर्गावर अवलंबून आहे. चांगला पाऊस झाला तरच शेतीमध्ये पिकतं, मात्र ते पिकत नसल्यामुळे, गरजेपेक्षाही कमी पिकत असल्यामुळे शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडतो. आणि मोठ्या प्रमाणात पिकलं, एखाद्या वर्षी शेतकरी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि ते पिकलं तरी मोठ्या प्रमाणात पिकल्यामुळे त्या मालाला भाव भेटत नाही आणि आहे तीच परिस्थिती शेतकऱ्यावर आल्याची आपल्याला दिसते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या अवस्थेला सरकार आणि शेतकरी हे दोन्हीही जबाबदार आहे. शेतकऱ्यांच्या जबाबदारीला शेतकऱ्यांच्या परिस्थितीतून बाहेर काढण्यास शासनाची पावले जे आहेत ते गरजेचे आहे, धोरणे गरजेचे आहे. तेव्हा शेतकरी हा या आर्थिक अडचणीतून आणि इतर संकटातून बाहेर पडू शकतो. त्याला पाणी मिळालं पाहिजे, शेतीच्या मालाला किमान आधारभूत किंमत मिळाली पाहिजे, तेव्हाच शेतकरी हा या अडचणीतून बाहेर पडू शकतो. अन्यथा सरकारने जर हात वर केले तर शेतकऱ्यांसमोर मात्र आत्महत्या करण्याशिवाय, अन्यथा शेती करणे सोडून देण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. असं एकंदरीत वातावरण ग्रामीण भागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतं. ज्या लोकांनी शेती टिकवली त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात शेती होत आहे. मात्र जे आर्थिक अडचणीमध्ये सापडले, आर्थिक कर्जबाजारीपणामध्ये सापडले, ते आणखीनच कर्जबाजारी झाले आणि त्यांच्यावर कर्जाचा डोंगर होत असतानाच ते मोठ्या प्रमाणात सावकारकीला बळी गेले. अनेकांवर कर्ज, बँकांचेही कर्ज आहे, त्यामुळे त्यांच्यावर एक तर शेती विकूनच ते कर्ज फेडावं लागतं. त्यामुळे तो वर्ग भूमिहीन होत आहे. अशी एकंदरीत परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली असताना शासनाने जबाबदारपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणे गरजेचं आहे. कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे असं आपण म्हणतो. त्यानुसार शेतकऱ्यांना जे आवश्यक आहे, शेतकऱ्यांची जी 65 टक्के लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. त्या दृष्टिकोनातूनच आपल्या देशाचं बजेट हे खर्च झालं पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि त्यांना शेतकरी जो ज्या संकटामध्ये सापडलेला आहे त्या संकटातून बाहेर पडण्याचं बळ हा शासनच शेतकऱ्यांना देऊ शकतं. आणि शेतकऱ्यांनीही विचारपूर्वक करून शेती आणि इतर जो धंदे कसे करता येईल, शेतीचं जे लोकसंख्येचं अवलंबित्व आहे ते कसं कमी करता येईल, या दृष्टिकोनातूनही शेतकऱ्यांनीही पावले उचलणं गरजेचं आहे. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की शासनाने या संदर्भात काय भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून शेतकरी हा आर्थिक विवंचनेतून बाहेर पडेल, शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील आणि शेतकऱ्यांनीही आपल्याला आपल्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपण कोणती पाऊल उचलले पाहिजे या संदर्भात जे यशस्वी शेतकरी आहे ते नक्कीच आपली प्रतिक्रिया देऊन शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढू शकतात. त्यामुळे आपली प्रतिक्रिया नक्कीच महत्त्वाची आहे. तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की जेणेकरून आपण ते इतर शेतकऱ्यांना पर्यंत पोहोचण्यासाठी मदत करू. आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.